ठाण्यातील प्रतिशिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वर्तकनगर येथील श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने श्री साईनाथ मंदिराचा 39वा वर्धापन दिन उत्सव मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या निमित्तानं 3 दिवस विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्सवाला अनेक मान्यवरांनी भेट देऊन साईंचं दर्शन घेतलंय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी इतर मान्यवर पदाधिकारी यांनी या उत्सवाला उपस्थित राहत साईंचं दर्शन घेतलंय. या उत्सवाच्या निमित्ताने माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम वासुदेव नैबाकर यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आलंय. त्यांच्या आशीर्वादाने श्री साईनाथ सेवा समितीने 14 नोव्हेंबरपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. उत्सवाच्या काळात मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांच्या सजावटीनं उजळून निघाला. पहाटे साईबाबांची अभ्यंग स्नान पूजा, काकड आरती, लक्ष्मीनारायण यज्ञ तसेच सायंकाळी भजन कीर्तन आणि भक्तिगीतांच्या कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झालंय. तसेच भाविक भक्तांसाठी महाभंडाऱ्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. काल सायंकाळी या ठिकाणी साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी अध्यक्ष मंगेश नैबाकर यांनी पालखीची पूजा करून मार्गस्थ झाले. या मिरवणुकीत साई पालखींसोबत रथावर स्वर्गीय बळीभाई नैबाकर यांची प्रतिमाही ठेवण्यात आली होती. तसेच मिरवणुकीत ढोलताशा, लेझिम, वारकरी, आदिवासी तारपा नृत्य, विविध कलापथकही सहभागी झाले होते. यावेळी भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत या पालखी सोहळ्याचा आनंद घेतलाय. उत्सवाचा समारोप साईबाबांच्या पालखी सोहळ्यानं झालाय. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी साईनाथ सेवा समितीचे सल्लागार आमदार संजय केळकर, अध्यक्ष मंगेश नैबाकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी, नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, सहसचिव प्रवीण रोठे, खजिनदार बबन बोबडे, विश्वस्त हरिमाळी, अशोक सुर्वे, अर्पणा जाधव यांच्यासह कर्मचारी, ब्राह्मण वर्ग आणि मंदिर सेवेकरी यांनी विशेष मेहनत घेतली आहे.
वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा आज 39व्या वर्धापन दिनाचा तिसरा दिवस असून आज पहाटेपासून बाबांचे मंगल स्नान, काकड आरती, महापूजा वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचे उपाध्यक्ष नंदाजी साळवी व त्यांच्या कुटुंबियांनी आज विधिवत पूजा करून आज दिवसाची संपन्न पूजा झाली. त्यावेळी पहाटेपासूनच सर्व साईभक्तांनी दर्शनासाठी मंदिराच्या आवारामध्ये गर्दी केली होती. त्यानंतर 8 वाजता आज श्री लक्ष्मीनारायण याग यज्ञ दुपारी 2:30 वाजता त्याची समाप्ती झाली. ती समाप्ती झाल्यानंतर जवळजवळ 5च्या सुमारास आपल्या बाबांच्या पालखीची पालखी मिरवणूक मंदिरामधून निघून वर्तकनगर परिसरामध्ये दर्शनासाठी निघाली असून या पालखी मिरवणुकीमध्ये पारंपरिक नृत्य तसेच आदिवासी नृत्य, वाद्यवृंद, लाठी काठी, ढोल ताशे यांच्या गजरामध्ये ही पालखी निघालेली असून संपूर्ण वर्तकनगर परिसरामध्ये श्री साईबाबांच्या पालखीची प्रत्येक चौका चौकामध्ये, प्रत्येक नाक्यावरती साईबाबांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी लोक गर्दी करत आहेत, स्वागत करीत आहेत. वर्तकनगर परिसरामध्ये भीमनगर, बैठी कॉलनी, वर्तकनगर नाका इथून साईबाबांची भव्य पालखी मिरवणूक निघालेली असून तिथे प्रत्येक ठिकाणी रोषणाई केलेली आहे. स्वतःहून लोक उत्स्फूर्तपणे तिथे दिवे, म्हणजे प्रत्येक बैठी कॉलनीच्या समोर दिवे, कंदील, रोषणाई करून स्वतःच्या घराभोवती स्वतःहून त्यांनी उत्स्फूर्तपणे बाबांचे स्वागत करत आहेत. अशा प्रकारे संपूर्ण वर्तकनगरमध्ये बाबांच्या पालखी मिरवणुकीचे स्वागत केले जात आहे. ही पालखी सुमारे रात्री 2च्या सुमारास मंदिरामध्ये पुन्हा येईल व रात्री मंदिर पूर्ण दर्शनासाठी सर्व भाविकांना खुले राहील. जवळजवळ या 3 दिवसामध्ये 5 ते 6 लाख लोक दर्शनासाठी येऊन गेलेले आहेत आणि अजूनसुद्धा येत आहेत. अशा प्रकारे या 3 दिवसामध्ये लोकांनी जी वर्तकनगरामध्ये रोषणाई, प्रवेशद्वार, परत संपूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये राजमहालाचे जे स्वरूप आपण देखावा तयार केलेला आहे, तिथे चलचित्र आहेत, हे बघण्यासाठी लहान मुलं, वयोवृद्ध सर्व भाविकांनी दर्शनाबरोबरच त्या पण गोष्टीचा आनंद घेतला. म्हणजे संपूर्ण वर्तकनगरमध्ये यात्रेचं स्वरूप आलेलं आहे आणि हा उत्सव दिवाळीनंतर परत एक 20 ते 25 दिवसामध्ये येतो. म्हणजे एक प्रकारे ही देव दिवाळीच असते वर्तकनगरमध्ये. अशा प्रकारे आपल्याकडे हा उत्सव प्रत्येक घरामध्ये साजरा केला जातो. म्हणजे आपला वर्तकनगर परिसरामध्ये हा म्हणजे आपला परिसर मंदिरासाठी तसा छोटाच आहे, तरीसुद्धा महाराष्ट्रातनं ठाणे, कल्याण, डोंबिवली तसेच आपल्याकडे अनेक पालख्या येत आहेत. तरी पण म्हणजे आपण असं वाटतं की नाही, आपल्याला बाबा हे जागा पुरेल नाही पुरेल, त्या हिशोबाने आपण एक अंदाजे की हा एवढा प्रसाद आपण करू शकतो. पण तसं म्हटल्यावर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर इथे अशी पण किमया आहे की आम्हाला वाटत होतं की आता एवढे लोक येऊन गेल्यानंतर हा प्रसाद पुरणार आहे की नाही पुरणार आहे, पण एक प्रकारची तिथे एक वेगळी ऊर्जा आहे. त्यामध्ये आम्ही आता प्रसाद काढतोय तरी नाही वाटत होतं की अरे हा आता प्रसाद संपणार संपणार, पण बाबांची काय कृपा आहे काय माहीत नाही, अजूनपर्यंत अशी वेळ आलेली नाही आहे आपल्याला की हा प्रसाद संपेल आणि लोकांना सांगावं लागेल की आता हा प्रसाद संपलेला आहे, आता हा लाडू प्रसाद मिळणार नाही. त्यामुळे एक प्रकारचं इथे जी ऊर्जा आहे त्याच्याबद्दल लोकांना एवढी आस्था आणि हे आहे की ते सतत इथे येत आहेत आणि गर्दीचं स्वरूप वाढतच चाललेलं आहे. आत्ता पण आम्हाला वाटत होतं की पण तरी पण नाही, आज रात्रभर जरी आपण मंदिर चालू ठेवलं तरी जो आपण प्रसाद लोकांना देत आहोत तो जादूमय रित्या लोकांना मिळेलच, ही अशा आमच्या समितीच्या लोकांना वाटत आहे.